माझी तब्येत छान आहे, मला रक्तदाबाची औषधे का घ्यावी लागतात, अशा विचाराने रक्तदाब तपासणे, औषधे घेणे टाळत असाल तर तुमच्यासाठी एक शांत घातक ठरू शकते. रक्तदाबाला शांत घातक म्हणतो कारण शेवटपर्यंत याची कोणतीही लक्षणे दिसत नाही. 40 वयाच्या लोकांमध्ये स्ट्रोक, हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता जास्त झाली आहे. जर तुम्हाला रक्तदाबाचा त्रास असेल तर या चार महत्त्वाच्या टिप्स पाळा. सर्वप्रथम, शक्यतो रोज तुमचा रक्तदाब तपासा. वेगवेगळ्या वेळांना देखील तो तपासा. दुसरे म्हणजे कमी मीठ आणि सोडियम असलेले पदार्थ खा. मुख्यत्वे आपल्या आहारात जास्त फळे आणि भाज्या घ्या. मुख्य म्हणजे दररोज किमान 30 मिनिटे व्यायाम करा, किमान चालायला तरी जा. आणि जर तुम्हाला तणाव असेल तर लगेच योग आणि ध्यानाचा अवलंब करा, जेणेकरून तुम्ही रिलॅक्स होऊ शकाल. कोणीही ज्याचे वय 30 वर्षांपेक्षा जास्त आहे त्यांना धोका असतो. त्यामुळे कृपया हा मौल्यवान व्हिडिओ शेअर करा आणि खरोखरच निरोगी राहण्यासाठी प्रयत्न करा. खूप खूप धन्यवाद.